जातिनिहाय जनगणना करण्यात यावी असा त्यांनी तिथे मुद्दा मांडला भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये परंतु तिथं भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना त्यांच्या वैयक्तिक जातीवरून त्यांना प्रश्न विचारला त्यांची जात काढली त्यांचा अपमान केला हा त्यांचाच अपमान नव्हे तर या भारत देशातील धर्मीयांचाच अपमान आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी आम्ही सर्वांनी मिळून हा निषेध इथे नोंदवलेला आहे आणि ह्या देशामध्ये जातीय जनगणना ही झालीच पाहिजे याची आम्ही